मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात Maharashtra नं ऊर्जा क्षेत्रात व्यापक बदल अनुभवले. शेतकऱ्यांना दिलेल्या सवलती, स्वच्छ आणि हरित ऊर्जेच्या प्रकल्पांना चालना, तसेच भारनियमन कमी करण्यासाठी करण्यात आलेल्या सुधारणांमुळे Maharashtra ऊर्जा क्षेत्रात सक्षमपणे वाटचाल करतोय. याच उपक्रमांचा एक भाग म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सर्वसामान्य ग्राहकांना थेट लाभ मिळवून देणाऱ्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या अंमलबजावणीवर भर दिला, ज्यात एक लाख ब्याण्णव हजार नऊशे छत्तीस इन्स्टॉलेशन्स पूर्ण करून Maharashtra नं देशात दुसरं स्थान मिळवलंय. चला तर मग जाणून घेऊयात नेमकी काय आहे ही योजना आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आर्या मांजरेकर. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सर्वसामान्य ग्राहकांना थेट लाभ मिळवून देणाऱ्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या अंमलबजावणीवर भर दिलाय. या योजनेत घराच्या छतावर सौर ऊर्जा निर्मिती पॅनल्स बसवून वीज निर्मिती केली जाते. घरगुती वापरापेक्षा जास्त वीज तयार झाल्यामुळं वीज बिल तर शून्य होतच, मात्र अतिरिक्त वीज महावितरणच्या जाळ्यात पाठवून उत्पन्नही मिळतं. घरगुती ग्राहकांच्या मदतीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात ही योजना सुरू केली होती. या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत दहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत देशभरात एकूण दहा लाख नऊ हजार सौर ऊर्जा प्रकल्पांचं इन्स्टॉलेशन पूर्ण झालंय. या एकूण इन्स्टॉलेशन्स पैकी Maharashtra नं एक लाख ब्याण्णव हजार नऊशे छत्तीस इन्स्टॉलेशन्स पूर्ण करून देशात दुसरं स्थान मिळवलं आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत एक कोटी कुटुंबांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे. आगामी काळातही Maharashtra आपलं महत्त्वपूर्ण योगदान देत राहील असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केलाय. आता पाहूया त्या योजनेसाठी नेमका अर्ज कसा करायचा ते. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याची जबाबदारी महावितरणकडे आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना P M Suryaghar dot government dot in या वेबसाईटवर नोंदणी करावी लागते. नोंदणी केल्यावर येणारा अर्ज भरून तो सबमिट करावा लागतो. अर्ज सबमिट झाल्यावर तुम्ही टाकलेलं ठिकाण हे सौर ऊर्जा निर्मितीसाठी म्हणजे हे पॅनल्स बसवण्यासाठी योग्य आहे का याचा आढावा घेतला जातो. ठिकाण ठरलं की तुम्हाला यादीत असणाऱ्या एका वेंडरची निवड करावी लागते. यानंतर प्रकल्प इन्स्टॉलेशन सुरू होतं. तुम्ही बसवत असलेल्या सोलर प्रकल्पाची माहिती तुम्हाला महावितरणकडे सादर करावी लागते. महावितरणकडूनही या प्रकल्पाची पाहणी केली जाते. महावितरणकडून प्रकल्प पाहणी झाल्यावर हा प्रकल्प सर्टिफाय केला जातो. ऊर्जा निर्मिती सुरू झाली की तुम्ही सबसिडीसाठी पात्र ठरता. सबसिडीला अप्रुव्हल मिळताच ती सबसिडी तुमच्या खात्यावर जमा होते. अशा रीतीनं तुम्हीही स्वतः महावितरणच्या गायडन्समध्ये असा सौर ऊर्जा प्रकल्प उभारू शकता.
केंद्र सरकारकडून एक किलोवॅट क्षमतेच्या छतावरील सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पासाठी तीस हजार रुपये, दोन किलोवॅट क्षमतेसाठी साठ हजार रुपये तर तीन किलोवॅट किंवा त्यापेक्षा अधिक क्षमतेसाठी अठ्ठ्याहत्तर हजार रुपये थेट अनुदान मिळतं. घरगुती वीज ग्राहकांना छतावर सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवता यावा यासाठी बँकांकडून माफक व्याजदरात कर्ज उपलब्ध केलं जात आहे. तसेच या कर्जाची प्रक्रियाही सुलभ करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यास ग्रामीण ग्राहकांना प्रोत्साहन देणाऱ्या ग्रामपंचायतींना प्रोत्साहन निधीही देण्यात येतो. घरांच्या छतावर सौर ऊर्जा निर्मिती पॅनल्स बसवून वीज निर्मिती करण्याच्या योजनेत उत्तम कामगिरीबद्दल Maharashtra राज्याला गेल्या चार वर्षात केंद्र सरकारकडून दोनशे साठ कोटी एक्क्याण्णव लाख रुपये प्रोत्साहनपर रक्कम मिळाली आहे. छतावरील सौर ऊर्जा निर्मितीच्या बाबतीत किती घरांवर प्रकल्प बसवले व त्यातून किती वीज निर्मिती क्षमता निर्माण झाली या बाबतीत केंद्र सरकारकडून प्रत्येक राज्याच्या कामगिरीचं मूल्यमापन केलं जातं. आधीच्या वर्षापेक्षा चालू वर्षात किती जास्त कामगिरी झाली यानुसार केंद्र सरकार त्या वीज वितरण कंपनीला यशस्वी अंमलबजावणीसाठी प्रोत्साहनपर रक्कम मंजूर करते. Maharashtra राज्याला छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यात केलेल्या कामगिरीबद्दल केंद्र सरकारकडून दोन हजार एकोणीस वीस व वीस एकवीस या दोन आर्थिक वर्षात अनुक्रमे एकोणसाठ व सदोतीस कोटी रुपये प्रोत्साहनपर रक्कम देण्यात आली. दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षात राज्याची कामगिरी उंचावल्यामुळे केंद्र सरकारकडून एकोणसत्तर कोटी सत्तेचाळीस लाख रुपये प्रोत्साहनपर रक्कम मंजूर झाली. दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षासाठी चौऱ्याण्णव कोटी एक्क्याण्णव लाख रुपये मंजूर झाले. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात आधीच्या वर्षापेक्षा चांगली कामगिरी केल्यामुळं केंद्र सरकारच्या निकषानुसार एकशे सदोतीस कोटी रुपये प्रोत्साहनपर रक्कम मिळणे अपेक्षित आहे. त्यामुळे घरगुती वीज वापराच्या ग्राहकांचे वीज बिल शून्य व्हावे आणि राज्यात अधिकाधिक पर्यावरणपूरक वीज निर्मितीला चालना मिळावी यासाठीच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या योजनेच्या अंमलबजावणीवर भर दिलाय. आज या योजनेच्या अंमलबजावणीत Maharashtra नं गाठलेला लाखोंचा टप्पा पाहता ही योजना राज्यात नक्कीच यशस्वी ठरते. तर आजच्या व्हिडिओतून आपण प्रधानमंत्री सूर्यघर योजना, Maharashtra चे यश आणि या प्रक्रियेसाठी अर्ज नेमका कसा करावा याची माहिती घेतली. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या छतावर जर असा प्रकल्प असेल तर त्याची देखील माहिती आणि यातून होणारी वीज निर्मिती याची यशस्वी गाथा आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. हा संपूर्ण विषय आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, MahaMTBच्या फेसबुक पेजला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot MahaMTB dot com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.